नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं देखील शेतीमालाचं नुकसान अतिवृष्टी पावसामुळे झालं असेल तर तुम्हाला पीक विमा कंपनीला तक्रार द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आता ही तक्रार कशी द्यायची आहे, तुम्हाला फक्त एकशे चव्वेचाळीस सत्तेचाळीस या मोबाईलवरती कॉल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोरून त्यांना तक्रार द्यायची आहे. तर तक्रारमध्ये काय काय बोलायचं आहे संपूर्ण तुमच्यासाठी एक कॉल रेकॉर्डिंग घेऊन आलो आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐकायची आहे. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर मित्रांनो, पाहूया संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग.
प्रधानमंत्री फसल विमा योजनामध्ये आपले स्वागत आहे. या कॉलची नोंद घेतली जात आहे. प्रशिक्षण.
नमस्कार, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या कृषी रक्षक हेल्पलाईनवर आपले स्वागत आहे. मी पूजा, मी तुमची कशी मदत करू शकते?
पीक विमा तक्रार करायची मॅडम.
ठीक आहे, कुठून बोलताय सर? तुमचं राज्य आणि तुमचा जिल्हा सांगू शकता का?
राज्य महाराष्ट्र, जिल्हा अहिल्यानगर.
नाव सांगू शकता सर तुमचं?
संदीप.
ठीक आहे, लाईनवरती राहा.
हो.
पुढील माहितीसाठी तुम्ही तुमचा आधार नंबर किंवा पॉलिसी नंबर देऊ शकता का सर?
पॉलिसी नंबर देतो ना.
सांगा.
पूर्ण सांगू का शेवटचे चार अंक?
पूर्ण सांगा.
झिरो चाळीस
झिरो चाळीस
एकशे सत्तावीस
एकशे सत्तावीस
पंचवीस
पंचवीस. कुठलं पीक होतं सर तुमचं?
कपाशी.
किती गटामध्ये होतं त्याचा गट नंबर सांगू शकता तुम्ही?
गट नंबर एकशे सत्तावन्न स्लॅश दोन
एकशे सत्तावन्न.
स्लॅश दोन.
ठीक आहे, तुमची माहिती चेक करण्यासाठी थोडासा वेळ लागेल सर, होल्डवर राहू शकता तुम्ही.
हो ठीक आहे.
आपकी बेहतर सहायता के लिए हम जानकारी प्राप्त कर रहे हैं, कृपया लाइन पर बने रहें।
बेमौसम बारिश, आंधी और तूफान की चिंता भूल जाओ, फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच पाओ। प्राकृतिक आपदा हो या कोई दुर्घटना, उसकी चिंता से भी मुक्ति पाओ। फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच पाओ। फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच पाओ।
होल्डवरती राहिल्याबद्दल धन्यवाद सर.
हां बोला.
कॉटन हे पीक आहे ना तुमचं?
हो.
त्याचा गट नंबर एकशे सत्तावन्न बटा दोन बटा अ,
हो.
बरोबर आहे?
हो बरोबर आहे.
ठीक आहे. नुकसान कशामुळे झालं तुमचं सांगू शकाल सर?
अतिवृष्टी पाऊस झाला मॅडम.
अतिवृष्टी.
हो.
ठीक आहे. तुमचं जे पीक होतं ते कुठल्या स्थितीमध्ये होतं? त्याला फळं फुलं आलेली होती का सर?
स्टँडिंग आहे मॅडम, उभा.
स्टँडिंग क्रॉप आहे, पण फळं फुलं आलेली होती का?
हो, कैऱ्यामध्ये होतं ना ते. आता समजा सात ते आठ दिवसामध्ये येणार होतं.
काढणीसाठी किती दिवस बाकी होते?
साधारण सात ते आठ दिवस.
सात ते आठ दिवस.
हो.
नुकसानीची तारीख सांगू शकता का सर?
वीस झिरो नऊ दोन हजार पंचवीस.
ठीक आहे, लाईनवरती राहा सर, कंप्लेंट रजिस्टर करत आहे.
हो.
या कोई दुर्घटना, उसकी चिंता से भी मुक्ति पाओ। फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच पाओ। फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच पाओ।
आपकी बेहतर सहायता के लिए हम जानकारी प्राप्त कर रहे हैं, कृपया लाइन पर बने।
होल्डवरती राहिल्याबद्दल धन्यवाद सर.
हो, बोला.
सर, तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
ठीक आहे, त्याचा कंप्लेंट नंबर जो आहे, डॉकेट I D तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला मॅसेज येईल. ठीक आहे.
हो, ठीक आहे.
तुम्ही परत आठ ते दहा दिवसांनी कॉल करून माहिती घेऊ शकता की तुमची जी तक्रार आहे ती कंपनीकडून स्वीकारली गेलेली आहे की नाही. ठीक आहे.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल.
आणखीन काय माहिती हवी आहे का सर तुम्हाला?
नाही मॅडम.
ठीक आहे, मी तुमचा कॉल फीडबॅकला पाठवत आहे. दिलेल्या माहितीनुसार एक ते पाच अंक रेट करू शकता. कॉल केल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस चांगला जावो. धन्यवाद.
धन्यवाद.
ही कॉल प्रधानमंत्री फसले बीमा योजना सेवा केंद्राद्वारे तुम्हाला दिलेल्या उपाययोजनेशी संबंधित आहे. तुमच्या समाधानासाठी कृपया आम्हाला एक ते पाचच्या मानावर रेट करा. एक हे कमी आहे आणि पाच हे जास्त.
तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला पीक विमा कंपनीला तक्रार द्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हॉट्सअपद्वारे त्याचबरोबर क्रॉप इन्शुरन्स ॲपद्वारे तक्रार कशी द्यायची त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. त्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता किंवा I button किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.